आतापर्यंत तुम्हाला कल्पना आहे की आम्ही पक्षाचा जन्म झाल्यापासून आम्ही सतत निवडणूक लढवलेल्या आहेत आणि या निवडणुकीमध्ये सन्मान्य नरेंद्र मोदी तिसऱ्यांना पंतप्रधान हवे अशा प्रकारच्या भावना साहेबांच्या होत त्यांच्यासोबत चर्चा विनिमय करायला आणि पुढे आखणी कशी करायची विधानसभेच्या दृष्टिकोनातून जिल्हा परिषद पंचायत समिती महानगरपालिका नगर परिषद नगर पालिका या संदर्भामध्ये आज शहराध्यक्षांपासून जिल्हाध्यक्षांपर्यंत महिला पुरुष उपाध्यक्ष सचिव नेते अशी बैठक बोलवलेली आहे आणि त्या बैठकीला स्वतः असते मार्गदर्शन सर एक अत्यंत महत्वाचे आहे कारण त्या लोकशाहीला पूरक असणाऱ्या गोष्टी असल्यामुळे निवडणूक ही पक्ष अंतर्गत घ्यावी लागते आणि पक्षांतर्गत निवडणूक घेऊन पक्षाचा अध्यक्ष आणि इतर जे काही नेते म्हणजे त्यांची नेमणूक करावी लागते आणि म्हणून आता तीन वाजता दादर कल्चरल दादर महात्मा कल्चरल हा या ठिकाणी निवडणूक सुरू आहे त्या निवडणुकीमध्ये आमचे काही ऑफिस आहेत मला असं वाटतं की आज संपूर्ण आढावा घेण्यासाठी ती बैठक आहे परंतु तो काही ओपन आढावा घेतला जाणार नाही त्याचं संपूर्ण कामकाज सुरू झालेलं आहे आणि आता कार्यकर्ते काय बोलत त्यांना काय सांगायचं असेल किंवा साहेबांना त्यांना काय कराय मार्गदर्शन का मार्गदर्शन नांदगावकर साहेब लोकसभेला तुम्ही माहितीला बिनशर्त पाठिंबा दिला होता आता विधानसभेची निवडणूक आहे आणि अत्यंत महत्वाची ही निवडणूक आहे काय भूमिका असेल त्याविषयी काय सांगाल स्वबळाची असेल माहितीसोबत जाणार माहिती आता परिस्थिती कशी कशी बदलते त्याच्यावरती बऱ्याच दृश्य अवलंबून असतात आतापर्यंत तुम्हाला कल्पना आहे की आम्ही पक्षाचा जन्म झाल्यापासून आम्ही स्वतंत्र निवडणूक लढवलेल्या आहेत आणि या निवडणुकीमध्ये सन्मान्य नरेंद्र मोदी दुसऱ्यांना पंतप्रधान व्हावेत अशा प्रकारच्या भावना साहेबांच्या होत्या जेणेकरून एक स्पीड सरकारी उत्तम शासन आणि प्रशासन चालावं आणि लोकांची कामं व्हावीत चांगल्या प्रकारचे निर्णय व्हावेत या शिवसेने दिलेला पाठिंबा होता आणि त्याप्रमाणे आता देशाचे पंतप्रधान झालेले आता पुढची वाटचाल कशी काही